नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी आपल्या चॅनलमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत सुक्या डाळीचं बेसन कसं केलं जातं. म्हणजे चण्याची डाळ आहे ना, त्याचं आपण बेसन करणार आहोत, पण सुकं करणार आहोत, म्हणजे पिठलं नाही करणार आहोत. त्याचं थोडंसं वाटण काढून त्याचं सुक्कं बेसन आपण करणार आहोत. तर ते कसं केलं जातं ते आपण बघूया. तर चला तर मग बघूया आपण सुक्या बेसनासाठी लागणारं साहित्य. हे बघा, सुक्या डाळीच्या बेसनासाठी लागणारं साहित्य. ही जी आहे ती चण्याची डाळ आहे. ती एक वाटी इतकी चण्याची डाळ आहे. ती मी 2 ते 2.5 तास झाले भिजत घातलेली होती. त्याच्यानंतर हा बारीक चिरलेला कांदा आहे. ह्याच्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडंसं जिरं आहे आणि ही कोथिंबीर आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण बघूया. आधी आपण आता ह्याचं वाटण काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे आपल्याला अगोदर आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर हे घालून आता आपण थोडंसं त्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी आता वाटताना कोथिंबीर पण घालणार आहे. आणि आता हे मी जे आहे जिन्नस थोडंसं वाटून घेणार आहे. ह्याचं थोडंसं बारीक करायचं आहे हे वाटण आणि त्याच्यामध्येच आपल्याला ही जी डाळ आहे ती पण बारीक अशी वाटून, बारीक म्हणजे जास्त बारीक नाही वाटायची आहे, ती थोडीशी अशी दरदरीत अशी असते ना तशी आपल्याला वाटायची आहे. जास्त बारीक पण नाही, रवाळ असते ना अशी, तशी आपल्याला वाटायचं. पण हे वाटताना ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण घालायचं नाही आहे, पाणी थोडं पण नाही घालायचं आहे, विदाऊट पाणी आपल्याला वाटायचं आहे. तर मग बघूया आपण आता हे कसं आपण वाटणार आहे ते. बघा, तुम्ही आता बघत असाल ह्याच्यामध्ये मी हे मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतलेले आहे. आता याच वाटणामध्ये मी ही चण्याची डाळ घालणार आहे आणि ती सुद्धा मी वाटून घेणार आहे. आता ही वाटताना मी ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी घालणार नाही आहे, ही अशीच मी वाटून घेणार आहे. हे बघा, आता मी मिक्सरचं भांडं ठेवलेलं आहे आणि आता हे मी वाटून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने माझी ही डाळ वाटून झालेली आहे. बघा, तुम्ही बघत असाल, तुम्ही मला जवळून दाखवते, हे या डाळीमध्ये थोडी थोडी अख्खी अशी डाळ आहे. तर मी तसं म्हणाले ना की ती पूर्ण अशी बारीक नाही वाटायची आहे, थोडीशी डाळ अशी ठेवायची आहे आणि बाकीची बारीक म्हणजे रवाळ अशी असते ना तशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण एक कढई ठेवणार, त्याच्यामध्ये हे 5 ते 6 टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत. त्याच्यासाठी आहे ना थोडंसं तेल जास्त लागतं, पण 5 ते 6 टेबलस्पून तेल इनफ आहे. तेल आता थोडं चांगलं तापून द्यायचं आहे. तेल तापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत.
थोडीशी हिंग टाकणार आहोत आणि हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. थोडा गोल्डन ब्राऊन कलरचा कांदा होईपर्यंत तो चांगला थोडंसं परतून घ्यायचा आहे. त्याच कांद्यामध्ये आपण आता हळद घालणार आहोत आणि मीठ पण ह्याच्यामध्येच घालणार आहोत. आता हे परतून घेतलेलं आहे आपण आता चांगलं. आता ह्याच्यामध्ये ही वाटलेली डाळ आहे ती आपण घालणार आहोत. आता ही बघा, ही वाटलेली डाळ घालणार आहोत. त्यामध्येच कोथिंबीर पण घालणार आहोत आणि हे मिश्रण चांगलं आपण हलवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि सतत त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली जळायला नाही पाहिजे. सुक्कं फडफडीत करायचं आहे आपल्याला. थोडं हलवून झाल्यानंतर ह्याच्यावरती झाकण थोडं ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं सुक्कं बेसन हे तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर लागतं आणि मस्त असं वाटतं. मी गार्निशिंगसाठी फक्त ही मिरची उभी केलेली आहे, बट तुम्ही टेस्ट जर कराल ना तर अतिशय ते सुंदर लागतं आणि तुम्ही भाकरीबरोबर वगैरे मस्त खाऊ शकता. डाळ भाताबरोबर पण हे सुक्कं बेसन एकदम छान लागतं. आजची रेसिपी तुम्हाला सुक्या बेसनाची माझी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझं बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.